स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने राज्यस्तरीय महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. मुंबईतील वरळी येथील रॉयल हॉल NSCI dome येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची राज्यस्तरीय महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीस उपमुख्यमंत्री तथा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, आमदार शिवाजीराव गर्जे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आदींची उपस्थिती होती. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षाचा प्रभाव वाढवण्यासाठी या बैठकीत रणनीती आखण्यात आली. अजित पवार यांनी महायुतीसोबत निवडणुका लढवण्याचा मानस व्यक्त करत आवश्यक असल्यास स्वबळावर लढण्याची तयारी ठेवा असे कार्यकर्त्यांना आवाहन केले. या बैठकीत सोलापूर जिल्ह्यातील माजी आमदार संजय शिंदे, शहराध्यक्ष संतोष पवार, जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक तौफिक शेख, शशिकांत कांबळे आदींसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. आगामी निवडणुकांसाठी सर्व कार्यकर्त्यांनी सज्ज असल्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला.